एक वेगळ्या वातावरणामधला व्यक्ती किंवा पुरोगामी विचाराचं असणारं काँग्रेसचं राजकारण आणि भाजपाचं जे राजकारण आहे, हिंदुत्वाचं राजकारण, कुटुंबातील इतर इतर व्यक्तीकडून सुद्धा तुम्हाला त्याविषयी विचारणा झाली असेल की भाजपच का?
भाजपाच का, तर जिथे आपल्याला संधी दिसते, जिथे आपल्याला असं वाटतं की आपल्या यातून प्रगती होण्याची शक्यता आहे, आपण नेहमीच अशी असाच अशीच संधी शोधत असतो की जिथे आपण पुढच्या पायरीवर जाऊ शकू. चाकूरकर साहेबांनी कधी स्त्री पुरुष ह्या भेदभावात आम्हाला अडकवलं नाही. योग्य आणि अयोग्य यामध्ये मात्र चर्चा होत राहिली. म्हणजे तुमचे माझ्या आपल्या कुटुंबियातली माणसं, आपण ग्रामीण भागातली माणसं आहोत, आपण एकमेकांना घरातून बाहेर पडताना सांगून पडतो की नाही, मग माझ्या आयुष्याचा एवढा मोठा निर्णय मी न सांगता कशी घेईन? मला समजत नाही की मला ह्याचा सारखा सारखा पुरावा का द्यावा लागतो की साहेबांचा माझ्यावर माझ्यावर आशीर्वाद आहेत म्हणून.
आपल्यासोबत माजी राज्यपाल शिवराज पाटील चा चाकूरकर यांच्या स्नुषा archana patil chakurkar हे आपल्यासोबत आहेत. प्रथमतः तुमचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत मॅडम.
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्राच्या सर्व दर्शकांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
विषय असा आहे की तुमचा जे आयु अख्खं कुटुंब आहे ते संपूर्ण काँग्रेसी आणि आत्ता तुम्ही भाजपमध्ये गेलात. दोन वेगळ्या विचारश्रेणीचे लोक आणि आत्ता भाजपा प्रवेश केलात, ह्या वेगळ्या विचारश्रेणीत जाण्याचा आपण कसा निर्णय घेतला?
वेगळ्या विचारसरणीचा हा निर्णय हा थोडासा लांब प्रोसेस आहे. ती सात वर्ष झाली याच्यावर चर्चा चालू होती. अनेक आमचे जे मित्रपरिवार असतो किंवा त्या पक्षात जे कार्यरत आहेत, अनेक लोकांची इच्छा होती, ते सांगत होते आणि मीही तो विचार केला आणि मला ही वेळ योग्य वाटली आणि म्हणून मी हा निर्णय घेतला.
सात वर्षाचा वेळ लागला म्हणजे बरेच काही आडकाठी आलेत, कारण ज्या पद्धतीनं आपण सांगितलं की सात वर्षाचा कालावधी खूप मोठा असतो.
नाही नाही आडकाठी नाही आली. मी मेंटली राजकारणात येण्याकरताच प्रिपेअर्ड नव्हते, त्याचा तोच वेळ लागला. राजकारणात येण्याची मानसिक तयारी करण्याकरताचा जो वेळ लागला तो लागला.
ज्यावेळेस एक वेगळ्या वातावरणामधला व्यक्ती किंवा पुरोगामी विचाराचं असणारं काँग्रेसचं राजकारण आणि भाजपाचं जे राजकारण आहे, हिंदुत्वाचं राजकारण, तर या एका वातावरणातून दुसऱ्या वातावरणात जाण्यासाठी कुटुंबातील आता तुमचे जे सासरे आहेत ते माजी राज्यपाल आहेत, त्यांच्याकडून कुटुंबातील इतर इतर व्यक्तीकडून सुद्धा तुम्हाला त्याविषयी विचारणा झाली असेल की भाजपच का?
नाही, विचारणं असं काही नव्हतं, चर्चा तर होतच होती. जेव्हा कोणाचा फोन यायचा किंवा कोण भेटायला यायचं तर ह्या प्रत्येक अँगलनी चर्चा घरी दररोज व्हायचीच त्या विषयावर. पण भाजपाच का, तर जिथे आपल्याला संधी दिसते, जिथे आपल्याला असं वाटतं की आपल्या यातून प्रगती होण्याची शक्यता आहे, तर आपण नेहमीच अशी असाच अशीच संधी शोधत असतो की जिथे आपण पुढच्या पायरीवर जाऊ शकू आणि म्हणून हा मी निर्णय घेतलेला आहे.
पुरुषाला ठीक आहे, तो एखादी वाटचाल करायची असेल तर त्याला कुटुंबाचं सहकार्य मिळतं, मग एखाद्या स्त्रीला आणि विशेषतः राजकारणामध्ये ज्यावेळेस एक वेगळा निर्णय घ्यावा लागतो त्यावेळी निश्चितच अडचणी येत असतील, तसा काही अडथळा कुटुंबाकडून आली आली होती का तशी अडचण?
तसं वाटत नाही, कारण आदरणीय चा चाकूरकर साहेबांनी कधी स्त्री पुरुष ह्या भेदभावात आम्हाला अडकवलं नाही. योग्य आणि अयोग्य यामध्ये मात्र चर्चा होत राहिली. मी जरी पुरुष जरी असले असते तर मला तेच प्रश्न त्यांनी विचारले असते आणि मला मुलगी म्हणून पण तेच प्रश्न विचारले.
आता तो तुमचा निर्णय त्यांना आवडला?
निर्णयाला त्यांचे आशीर्वाद नक्कीच आहेत आणि आवड नावड हे कालांतरानेच कळेल, कारण आत्ता मी पण नवकी आहे, मी पण शोधते वाट, माझी नवीन जी वाट आहे. पण मला वाटतं की वडील म्हणून त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत सदैव असणार आहे.
लातूर म्हटलं की माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, विलासराव देशमुख यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि त्यांची जी काही राजकीय कारकीर्द आहे, शिवराज प पाटील म्हणजे आपले जे सासरे त्यांची राजकीय कारकीर्द आहे ही खूप मोठी आहे आणि आपण आता भाजपामध्ये घेतलात, हे जे समोरचं आव्हान आहे, अमित देशमुख असतील, त्यांचे बंधू आहेत, हे समोरचं आव्हान कितपत मोठं समजता तुम्ही?
मी अजून <laughs> त्या वळणावर गेलेलीच नाही आहे. एकच महिना झाला, आता सगळे आम्ही सध्या लोकसभेच्या प्रचारात व्यस्त आहोत आणि पक्षाने जी जिम्मेदारी दिली ती प्रामाणिकपणे निभावण्याचा मी प्रयत्न करेन.
आपण एखाद्या पक्षामध्ये जात असता किंवा एखाद्या मोठ्या कुटुंबात, राजकीय कुटुंबातील व्यक्ती ज्यावेळेस इतर पक्षामध्ये जात असते त्यावेळेस त्यांना इतर ठिकाणी कुठेतरी संधी देण्याची निश्चितच त्याच्यावर बोललं जातं. तशी काही संधी देण्याचं आपलं म्हणजे भाजपशी काही बोलणं झाले का? तुमचे जे काही भाजपची श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी तशी काही चर्चा झाली? चर्चा विना झाल्याशिवाय अशा गोष्टी होत नसतात शक्यतो.
नाही, तशी काही चर्चा झालेली नाही आहे. त्यांनीही मला काही तशी ऑफर दिली नाही आणि मीही काही ऑफर मागितली नाही, त्यामुळे ही देवाणघेवाण झा नक्कीच झालेली नाही आहे याच्यामध्ये. मला असं वाटलं की आपण इथे गेलो तर आपल्याला पुढच्या भविष्यकाळात काहीतरी काम करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते आणि त्यामुळं मी हा रस्ता निवडलेला आहे.
दुसरीकडे संधी उपलब्ध झाली नसती का?
असं वाटलं असतं तर कदाचित मी ही वाट निवडली असती का नाही माहिती नाही मला.
म्हणजे ही पोकळी फक्त भाजपमध्येच भरून निघली निघेल असं आपल्याला वाटतं?
नाही नाही, पोकळी विषय पोकळी नाही. भाजपामध्ये पण खूप सारे अगदी चांगले, माझ्यापेक्षा अनेक चांगले लोक ऑलरेडी कार्यरत आहेत. मी त्यांच्यापेक्षा कदाचित तेवढी आहे की नाही मला माहिती नाही आहे. प्रश्न त्याचा नसतो, प्रश्न हा मला काय वाटलं त्या क्षणाला हा होता आणि मला त्या क्षणाला असं वाटलं की हा नवा विचार आहे, इथून कदाचित आपण या विचारासोबत जा जाण्याचा प्रयत्न करूया.
आता लोकसभेचे हे सार सार्वत्रिक निवडणुकांचं वार आहे, काय स्थिती आहे सध्याची लातूर लोकसभेची, काय स्थिती आहे, काय वाटतंय आपल्याला?
लातूर लोकसभेत मागच्या एक महिन्यापासून मी प्रचारात आहे. मतदार जो आहे तो आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या सोबत आहे असं मला वाटतं. त्याच्यानंतर वरचे जे लोक आहेत, थोडे बुद्धिजीवी असतील किंवा जे वाचन लिखाण करत असतात किंवा ज्यांच्यावर बाहेरच्या एक्सटर्नल गोष्टींचा परिणाम होतो असा जो एक मोठा भाग आहे ते लोक वेगवेगळ्या चर्चा करतायत. पण जो तळागाळातला मतदार आहे तो मात्र मोदीजींच्या स्कीम्सबद्दल बोलतो, त्यांना जे घरकुल मिळालेले आहे त्याच्याबद्दल सांगतो, राशन मिळतं त्याच्याबद्दल सांगतो, त्यांना जे ज्या काही सुविधा मागच्या काळात सुकन्या योजना त्यांना मिळालेली आहे, मुद्रा लोन मिळाले, तर त्याचा आवर्जून मी आणि मी आवर्जून विचारते की तुम्हाला ही स्कीम मिळाली आहे का, तुमच्यापैकी कोणी आप्तस्वकीयांनी त्याचा अनुभव घेतला आहे का. पण मला जे जाणवलं ते लोकांना त्या मिळालेल्या आहेत स्कीम आणि लोक समाधानी आहेत.
लोकसभेचं जे क्षेत्र आहे ते फार मोठं आहे, जवळपास तीन जिल्ह्याला लागून असणारे क्षेत्र आहे. लातूर, उस्मानाबाद आणि नांदेड हे तीन जिल्ह्याचं आहे. मात्र लोकप्रतिनिधी तिथपर्यंत पोहोचत नाहीत. बराचसा जो काही भौगोलिक या लोकसभेचा जो भाग आहे तो वेगळा आहे. आणि लातूरकरांचा महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पाणी, जो आजपर्यंत सुट सुटला गेला नाही आम्हाला तरी वाटतंय. तर या विषयावर आज अद्यापपर्यंत लातूरकर तहानलेलेच का आहेत?
त्याच्यावरती फक्त सुधाकर शृंगारेंना त्याच्यासाठी जबाबदार धरणं हे थोडंसं त्यांच्यावर जाती होईल असं मला वाटतं. अनेक वर्षापासूनचे प्रलंबित प्रश्न आहेत आणि निसर्गच लातूरकरांच्यावर थोडासा नाराज असतो. त्याच्यामध्ये उपाययोजना करायला पाहिजे का? नक्कीच करायला पाहिजे, पण फक्त त्याच्यासाठी सुधाकर शृंगारेंना शिक्षा देणं आणि तशी भावना लोकांमध्ये जागृत केलं आज आपण, तर उद्या विधानसभेलाही त्याची अडचण होईल ना मग जे कोण लोकप्रतिनिधी आहेत त्यांना.
सिंचनाचाही फार मोठा जो अनुशेष आहे लातूर जिल्ह्याचा तो सुद्धा अद्यापही प्रलंबितच आहे. खूप मोठे चेहरे या ठिकाणी होऊन गेले आहेत. मात्र जी शेतकऱ्यांची अवस्था आहे, सुशिक्षित बेरोजगारांची अवस्था आहे, या ठिकाणी कितीतरी तुमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी जी मजूर लोक अद्यापही बसून असतात त्यांना दिवस दिवस काम लागत नाही. या गोष्टीला कोण जिम्मेदार आहे? राजकारणी की स्वतः लोकच?
नाही नाही, एक एक कुणी असं आपण एक गोष्ट कशी उचलू शकतो? हा एक समाज आहे आपला, त्याच्यासाठी समाज, राजकारण, शिक्षण, आपली व्यवस्था, प्रशासन सगळीच जण आपण जिम्मेदार आहोत. आणि मला असं वाटतं की एक समाज म्हणून आपणही कदाचित त्याच्यामध्ये कमी पडले असो आणि राजकारणी सगळेच जण, म्हणजे फक्त कोणाचं तरी एकाची चूक आपण पिनपॉईंट करू शकणार नाही.
नरेंद्र मोदींची कामं असतील त्यांच्या कार्यकाळामधले ते जे झालेले सुकन्या योजना असतील किंवा अन्य इतर योजना असतील, लोकांना अन्नधान्य मिळणं असेल, घरकुलाचा गोष्टी असतील, ह्या मार्गही लागल्या असतील. मात्र लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही थेट प्रधानमंत्र्याकडेच बोट दाख नाही दाखवू शकत. लोकप्रतिनिधीमधून त्या लोकप्रतिनिधींनी त्या त्या गावामध्ये, त्या त्या विधानसभा क्षेत्रामध्ये त्याच्या ज्या त्याची जी सीमा आहे त्याच्यामध्ये जाणं गरजेचं आहे. मात्र लोकांचा सूर त्यांच्या विरोधात दिसतोय. आजही नांदेड जिल्ह्यातले असे तालुके आहेत की त्यांना खासदारच माहीत नाही.
नाही, ते थोडंसं अडचणीचं ह्याच्याकरता होतं की ते लोहा खंदा कंधार जे आहे ते लातूर जिल्ह्यापासून तुटून आहे, म्हणजे तो दुस नांदेड जिल्ह्यातला भाग आहे, त्यामुळं कदाचित खासदारांचे दौरे तिथे कमी होत असतील. पण खासदारांना ज्या कामासाठी आपण निवडून देतो, खासदाराचं काम हे लोकसभेत जाणं, तिथे होत असलेल्या कायद्यांवर अभ्यास करणं आणि त्याच्यासाठी मतदान करणं, किंवा त्यांचे जे त्याच्यातल्या घटना दुरुस्ती असतील, ज्या काही गोष्टी असतील, ज्या खासदाराची कर्तव्य आहेत ते निभावणं आहे. जर आपण खासदाराला निवडून दिलं आणि तो लोकसभेला गेलाच नाही तर मग तो चांगला खासदार झाला का? तो जर इथे थांबला तर ते बरोबर आहे का? ते नाही आहे बरोबर. तर मला वाटतं की शृंगारे साहेबांनी त्यांना जे दायित्व दिलं गेलं होतं लातूरच्या जनतेने निवडून दिल्यावर, त्याच्यामध्ये ते कमी पडलेले नाही. ते कमी पडले असतील लोकांना भेटण्यामध्ये, ते कमी पडले असतील स्वतःची मार्केटिंग करण्यामध्ये. मी त्यांना दररोज सांगते की साहेब, आपण स्वतःची मार्केटिंग केलेली नाही आहे, कारण तुम्ही जी कामं केली आहेत ती लोकांच्यापर्यंत पोहोचलेली नाही आहेत.
नाही, निश्चितच त्या गोष्टी आता विरोध जे तुमचे विरोधक आहेत ते सांगतात की आमचे जे खासदार, विद्यमान खासदार आहेत ते विसराळू आहेत, ज्यांना सांगितलेले पण विसरून जातात आणि त्यांना तालुके पण विसरलेले आहेत, ज्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यातले काही तालुके आहेत. याच्यात कितपत सत्यता आहे? व्यासपीठावर कधी कधी नावं विसरून जातात म्हणे.
ते आता म्हणजे त्याच्यावरती मी बोलणं योग्य नाही आहे, पण मी जे जेवढा त्यांचा माझा सहवास झाला आहे मला असं वाटतं की तो व्यक्ती हुशार आहेत. कारण घरातून एक पॅन्ट शर्टवर गेलेला माणूस आज जेव्हा मुंबईसारख्या शहरात म्हणावं तसं उच्च शिक्षण नसताना फॅमिलीचं कसलंही, आपण सगळीजणं शिकलेली आहोत पण त्यांना कसलंही फॅमिलीचं बॅकग्राऊंड नाही आहे, जातीचा जातीची अडचण होती, असं असताना जेव्हा एखादा माणूस शेकडो कोटीचा व्यवहार उभा करतो तर तो बुद्धिमान आहे असं म्हणायला हरकत नाही.
राजकारणामध्ये दोन कुटुंब लातूर जिल्ह्यामधले मोठे म्हणून समजले जातात, एक आपलं कुटुंब आणि दुसरं विलासरावांचं कुटुंब. तर तुम्ही एक राजकीय आव्हान म्हणून त्या कुटुंबाकडे कसं पाहता? शेवटचा प्रश्न आहे, कसं पाहता?
नाही, आमचे आणि त्यांचे पारिवारिक संबंध अतिशय सलोख्याचे, सौहार्दाचे आहेत. राजकारणात काय होईल मला माहिती नाही आहे, त्यामुळं आमचे पर्सनल रिलेशन्स हे नेहमीसाठी सलोख्याचेच राहतील.
उद्याच्याला या व्यासपीठावर, भाजपाच्या व्यासपीठावर तुमच्या कुटुंबातील इतरही व्यक्ती येतील का तुमच्या व्यतिरिक्त?
आत्ता तरी तसं वाटत नाही, कारण आमचं कुटुंबच छोटंसं आहे. साहेब, माझे हस्बंड, मी, माझ्या दोन मुली, त्यामुळे आत्ता माझ्या व्यतिरिक्त कुटुंबातून कोणी राजकारणात येण्यासारखी आज तरी शक्यता नाही.
भविष्यात तुम्ही जर विधानसभेला असाल तर त्यावेळेस
म्हणजे प्रचारासाठी म्हणताय?
तुम्हालाच उमेदवारी दिली तर उद्याच्या भविष्यात,
आणि पक्ष काय ठरवेल ते त्याला आपल्याला हो का नाही, जर पक्षाने तसं ठरवलं तर का नाही.
म्हणजे भविष्यात असू शकतं, निश्चित व्यासपीठावर असतील.
<laughs> असायला पाहिजे पक्ष, ते पक्ष ठरवेल. पण
मात्र व्यासपीठावर कुटुंबातले लोक असतील नक्की.
नाही, मला तुमचा प्रश्न समजत नाही. कुटुंबातले लोक म्हणजे काय म्हणताय, म्हणजे साहेबांच्या बद्दल विचारताय का?
तुम्ही तु ज्या पद्धतीनं हां
नाही, साहेबांनी
आशीर्वाद म्हणून तुम्हाला व्यासपीठावर असतील का भाजप?
नाही, भाजपच्या व्यासपीठावर साहेब यावेत असा अट्टहास माझा कधीही राहणार नाही. कारण एक आपलं प्रेम आपल्या कुटुंबियांवर असलेलं आपल्याला दाखवावं लागत नाही. जर ते दाखवावं लागलं तर मग तो प्रेमच नाही असं म्हणावं लागेल. पण साहेबांचे आशीर्वाद मला समजत नाही की मला ह्याचा सारखा सारखा पुरावा का द्यावा लागतो की साहेबांचा माझ्यावर माझ्यावर आशीर्वाद आहेत म्हणून. म्हणजे तुमचे माझ्या आपल्या कुटुंबियातली माणसं, आपण ग्रामीण भागातली माणसं आहोत, आपण एकमेकांना घरातून बाहेर पडताना सांगून पडतो की नाही. मग माझ्या आयुष्याचा एवढा मोठा निर्णय मी न सांगता कशी घेईन? म्हणजे हे विचारणं पण एखाद्या महिलेला पण मला असं वाटतं की तुम्ही सगळ्या जणांनी क्वेश्चन मार्क करणं हेही चुकीचं आहे त्याच्यावरती.
निश्चितच तुमच्या राजकीय कारकिर्दीला मॅक्स महाराष्ट्रातर्फे शुभेच्छा आणि निश्चितच यानंतरही अशाच मुलाखतीसाठी आपण भेटूया.
आभारी आहे.
तर ह्या होत्या आपल्यासोबत archana patil chakurkar, ज्यांनी लातूर जिल्ह्यातील जी काही राजकीय परिस्थिती आहे त्याच्यावर भाष्य केलेलं आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, लातूर.